नमस्कार मंडळी, चला तर मग शेतातून मस्त भेंडी तोडून आणलेली आहे आणि ह्या भेंडीची आपण एकदम मस्त चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने करायला अगदी सोपी, खायला तेवढीच टेस्टी आणि भन्नाट चवीची आहे. एकदा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग भेंडीची भाजी बनवायला लगेच सुरुवात करूया. तर आईने ही भाजी बनवलेली आहे. शेतातून एकदम हिरवीगार मस्त ताजी तवानी भेंडी तोडून आणलेली आहे, बघू शकता एकदमच ताजी तवानी आहे. चला तर मग तिला स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर आपण वाटण तयार करणार आहोत. तर इथे मसाला काढून घेतलेला आहे. पाट्यावर वाटण तयार करायचं आहे. हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर बारीक करून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून चटणीसारखे आपण जसं चटणी वाटतो तशा प्रकारे वाटायचं आहे. म्हणजेच ओबडधोबड शेंगदाणे वाटायचे आहेत. तर इथे वाटणसुद्धा आईने बनवलेलं आहे. मस्त भेंडीची भाजी तयार होते. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. वाटण देखील तयार झालेलं आहे. चला तर मग आता इथे मी भेंडी चिरून घेत आहे. तर बघू शकता गावाकडे अशाच प्रकारे विळी वगैरे असते आणि पाट्यावर वाटण वगैरे केलं ना ते खूपच टेस्टी लागतं. तर एकदम कोवळी अशी भेंडी आहे आणि खूपच मस्त आहे चवीलासुद्धा. सगळ्या भेंड्या अशा प्रकारे चिरून घेऊयात. अशा प्रकारची भेंडीची भाजी एकदा नक्की बनवून बघा, मुलांनासुद्धा आवडतील. इतकी मस्त आणि चविष्ट ही भेंडीची भाजी तयार होते. करायला बघू शकता अगदी सोपी आहे, अजिबात अवघड नाही आणि अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये भेंडी बनवून तयार होते. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय म्हणून अशा प्रकारची भेंडीची भाजी बनवली जाऊ शकते. तर इथे भेंडी आता स्वच्छ धुवून घेतली, चिरून घेत आहे. एकदम अशा चकल्या टाईप करून घ्यायची आहे. तर सगळी भेंडी अशाच प्रकारे चिरून घेऊयात. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची भेंडीची भाजी एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडेल अशीच ही भाजी आहे. तर इथे सगळ्या भेंड्या इथे चिरून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता तव्यावरती भेंडी बन भेंडी बनवायची आहे, त्यामुळे झटपट तयार होते. तव्यावरची भेंडीची भाजी खूपच छान लागते. सगळ्या भेंड्या अशाच प्रकारे चिरून घेऊयात. चला तर मग भेंडी चिरून झाली, वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. एकदा या पद्धतीने भेंडीची भाजी नक्की बनवून बघा, मुलांनासुद्धा आवडेल, इतकी मस्त तयार होते आणि खूपच चविष्ट बनते. चला तर भेंडी चिरून तयार झालेली आहे. आता गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. रात्रीच्या जेवणामध्ये भेंडीची भाजी बनवली होती, त्यामुळे रात्री जेवण हे चुलीवर न बनवता गॅसवरतीच बनवलं जातं, कारण थोडंच बनवायचं असतं. त्यामुळे वाटण अशा प्रकारे झालेलं आहे. बघू शकता किती छान अशी चटणी टाईप वाटण तयार झालेलं आहे. आणि बाजरीच्या भाकरीसोबत ही भेंडीची भाजी खूपच छान लागते. अगोदर भाकरी बनवून घेतलेली आहे तव्यावर, त्याच तव्यावरती आता तेल टाकून घ्यायचं आणि भेंडीची भाजी बनवून घ्यायची. इथे दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता डायरेक्ट भेंडी टाकून घ्यायची आणि छान अशी परतून घ्यायची आहे. यामध्ये कोणतंही मोहरी किंवा जिरे काही फोडणीला टाकायचं नाही. या पद्धतीने एकदा भेंडीची भाजी बनवून बघा. चला तर मग भेंडी छान अशी यावरती टाकून घेतली, छान तेलामध्ये परतून घ्यायची. आता इथे मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त फुल किंवा कमी ठेवू नका. मीडियम गॅसवरती भेंडी छान अशी परतली जाते किंवा शिजली जाते. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात, म्हणजे भेंडी छान शिजेल. त्यानंतर वाटण देखील लगेच टाकून घेतलं. अर्धवट भेंडी शिजल्यानंतर वाटणसुद्धा छान असं परतून घ्यायचं, म्हणजे आपली भेंडी छान अशी शिजलेली आहे. एक दोन तीन मिनिट अशीच आपण परतून घेऊयात. आता वाटण टाकल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं नाही, अगोदरच भेंडी छान शिजवून घ्यायची आहे अर्धवट. त्यानंतरच वाटण टाकायचं आणि छान असं तेलावरतीच परतून घ्यायचं. बघू शकता भेंडीची भाजी इथे तयार झालेली आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. या पद्धतीची भेंडीची भाजी नक्की बनवून बघा. एकदम मस्त चटपटीत ही भाजी तयार झालेली आहे. बाजरीच्या खरपूस भाकरीसोबत अप्रतिम लागते. भेंडीची भाजी तयार झाली, काढून घेतली. बघू शकता बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते भाजी, एकदमच चटपटीत झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.